मित्रांनो, सकाळचे वाजले आहेत 9. 9 वाजायला अगदी 12-13 मिनटं कमी आहेत. रामकृष्ण हरी. सर्वांना कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्ने प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये. आपले मीराताई. आता आपलं बऱ्यापैकी सगळं आवरलेलं आहे. एकदम बारीक केसासारखी पावसाची एकदम बारीक पाऊस चालू आहे. आता आपल्याला देवपूजा वगैरे सगळं झालेलं आहे. आता आपले चहा पाणी घ्यायचं बाकी आहे. इथून पुढे चहा, स्वयंपाक अशा प्रकारचं मग दिवसभराचं रुटीन चालूच राहणार आहे. काल थोडंसं ऊन पडलेलं, आपल्याला फवारणी करायची, थोडंसं ऊन पडलेलं. फार कुरडू आहे ना तिकडे, तो कुरडू जळून जाईल. पण ते काल ते आम्ही गावामध्ये गेलो, देवळामध्ये प्रसाद नैवेद्य, तिकडं ते सवाष्णीचं आम्हाला जेवण, त्याच्यामध्ये घरी येता येता 1 वाजली. मग पुरं घरची कामं, घरची गुरं बिरं बघितली. मी इथं गवत काढलं आपल्या घराच्या मागे. चांगलं 1-2 पादा भरपूर 2-1 गटोडे चांगलं गवत निघलं. असे कामं असतातच. तर बघू, थोडंसं ऊन वगैरे पडलं ना, ऊन पडलं तर आपल्याला तिकडे जावं लागेल आपल्याला फवारणी करण्यासाठी. तर आता चहा घ्यायचा आहे. हे आपलं एक नवीन फुलांचं झाड आहे. हे पहा कशी ह्याला फुलं आलीत. आणि हे पहा ह्याला कळ्या भरपूर आल्यात. आणि हे पहा हे अशी फुलं आहेत छोटीशी. कोणता कलर आहे पहा, हे ह्याला कळ्या आलेल्या आहेत. असं खूप छान आहेत, एकदम नाजूक आहेत. आणि जागोजागी हे काय झालं होतं, ह्याचं अजून एक दुसरं वेगळंच झाड होतं. ते आम्ही एक गेल्या वर्षी शेळी घेतली, त्या शेळीनेच खाल्लं, मग ते झाडच नाही आलं. पण हे दुसरं झाड आहे हे, आणि ह्याला ही फुलं आहेत. आणि ह्याच्यामध्ये एक दुसरं रोप लावलेलं आहे, त्याला ती बघा शेंड्याला फुलं तशी. आणि आपल्या सीताफळाला भरपूर सीताफळं आलेत, भरपूर म्हणजे भरपूर सीताफळं आलेत. गणपती गौरी गणपतीच्या वेळेस येतील. बघा दिसतात का सीताफळं? असं वरती बरेच सीताफळं आलेले आहेत. मन्या ओरडतो आहे. पहा आपले सीताफळाचे सीताफळं दिसले का? दिसले का सीताफळं? अशा प्रकारचे सीताफळं आलेले आहेत. आणि हा आपला कढीपत्ता. हे म्हणे ओव्याचं झाड आहे, पण ह्याला काय ओवा कुठे लागलंच नाही गेल्या वर्षीपासनं. ते मला म्हणाले ओव्याचं झाड आहे, पण हा ओवाच अजून लागला नाही आहे. वर्ष झालं ह्याला. उन्हाळ्यामध्ये थोडं सुकलं, हे परत फुटलं. एक दिवशी मी काय केलं, ही पानं स्वच्छ धुतली आणि ह्याची भजी काढली, तर त्याला ओव्याचा फ्लेवर आला होता भज्यांना.
पहा आपली बाग, सीताफळं बघा आपली, अजून छोटी छोटी आहेत पण आता मोठी होतीलच ते गौरी गणपतीच्या वेळेस बहर येतो त्यांना सीताफळ. पाऊस यायला लागलाय. आपल्या घरामागं इकडे एक पेरूचं झाड आलेले आहे आणि हे पहा, हे 2 वर्षापूर्वीचं शेंगाचं वेल आहे. दरवर्षी फुटतं, उन्हाळ्यामध्ये जळतं, पण हे बघा घेवड्यातल्या शेंगा बघा, पण हे एवढ्याच आलेलं आहे. ह्या वर्षी जरा कमी आले, त्या तिकडे जास्त आलेले. हा पण पापडी घेवडा आहे, हा पण घेवडाच आहे, पण ह्याला अजून फुलं नाही आली. अय पाऊस आलाय, पाऊस आलाय, चला चला चला, पाऊस आलाय. गाडी चालवता का? हा दरवाजा बंद केला, आता मला जायचं होतं. आता मी इकडं मकातलं त्यांनी बांध कापला आणि मी गवत घेतलं, म्हटलं आता इकडे जाते वरती जरा उडदातलं थोडंसं गवत काढते. तर हा थोडा थोडासा पाऊस येतोय, हा थोडासा पाऊस आला ना सगळं गवत भिजतंय आणि मग काय गवत आपल्याला काय घेता येत नाही, सगळं चिकचिक होतं. म्हणून साठी हा पाऊस जर आला ना कमीत कमी 10-15 मिनटं तरी थांबावं वाटतं जरा, म्हणजे ते पाणी हवेने ना सुकतं ना पानांवरचं, झाडांवरचं. आणि तुम्ही ह्याची बघा कमाल, ह्या पेरूची कमाल बघत राहा तुम्ही मित्रांनो. पेरूची कमाल बघा, ह्याला पानं कमी आहेत, पानं कमी आहेत पण एवढी पेरू आहेत, पानच कमी आहेत ह्याला, एवढी पेरू आहेत, प्रचंड पेरू. तरी बरीच फुलं गळून पडली बरं का, तरीसुद्धा एवढी पेरू आहेत. यंदा आपल्याला पेरू भरपूर आहेत, पण मी पेरू खात नाही ना, पेरू भरपूर आहेत आपल्याला. हे बघा काय काय झाडं, हे बघा पेरू, बघा पेरू, बघा पेरूच पेरू, जेवढे आहेत तेवढे पानं कमी पण पेरू जास्त. हे बघा पेरू, हे बघा पेरू, हे पहा पेरूचं फूल पाहिलं का तुम्ही मित्रांनो, किती सुंदर फूल आहे, पेरूचं फूल आहे हे. अशी असतात पेरूची फुलं, फुलांना बघा किती छान हे. आणि हा आपला हादगा, ह्याची भाजी माझ्या सोनलला फार आवडते. गेल्या वर्षीचा हादगा आणि पलीकडे आपला जांभळ आहे. हा कशाला ह्या त्यांनी बांध केला हा, म्हणजे पाणी जाण्यासाठी. सकाळीच त्यांनी ही सरी काढली वाटतं, सरी काढली तर इथून तिथून काढली चांगली गिन्नी गोलपर्यंत. आपलं फणस, काश्मीरी मिरची लावली बघा मी, ही काश्मीरी मिरची आहे, कलरची काश्मीरी मिरची. आता हे ना थोडंसं मोठं झालं ना अजून 4-8 दिवसांनी, आता मी त्या सऱ्या काढल्यात ना, त्या सऱ्यामध्येच ह्याला लावायचे आपल्याला काश्मीरी लाल मिरची. मी ब्रुनोला आवाज देते पण ब्रुनो काही येत नाहीये, कारण का मला तिकडे कुत्रे बित्रे असतात ना. हे बघा ब्रुनो, आवाज देते मी तरी येत नाही. बघा ब्रुनो, बघा ब्रुनो तिकडं कसा आहे, एवढ्या लांब गेलेला आहे ब्रुनो. चल ब्रुनो, चल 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 चल, कशाचं चलन कशाचं काय, ब्रुनो येत नाहीये.
फूल कशाचं आहे? भेंडीचं फूल आहे, भेंडीचं झाड आहे. नवरात्रीमध्ये आमच्याकडे दशमी आणि भेंडी फार चालते. एक भेंडी आता काल परवा भेंड्या तोडल्या, बरीच झाडं आहेत कुठे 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 अशी मोजकीच भेंडी तोडून नेल्या मी. गावरान भेंडी, गावरान भेंडी ना पोपटी कलरची असते, काटेरी असते, तिला काटे असतात. काय करावं मित्रांनो, अजिबात मन लागत नाही आहे, करमत नाही आहे. जाऊन द्या, जास्तीत जास्त जर असं <laughs> नाही करमलं की मी जाईन मग मुंबईला निघून. तिकडे गेल्यावर पण सगळं लक्ष इकडं. आता शेतीची कामाचे दिवस आहेत ना. हे बघा ना, हे झाड किती छान आहे, याला फुलं मग अशी तुम्हाला मी दाखवलं बघा कशी फुलं आहेत बघा, ह्याला छान वाटतात फुलं ह्याची, खूप छान वाटतं. सगळंच काही छान छान आहे, अगदी चित्रातल्यासारखं. फक्त ना आपल्याबरोबर इकडे सगळं माझं पूर्ण फॅमिली एका जागी पाहिजे, इथेच मुलं पण इथे पाहिजे होती. पण काय करणार एका जागी राहून, असं पण होतं ना, फ्युचर आहे ना शेवटी ज्याचं त्याचं. इकडे काय आपली भगर आहे ही भगर. आणि शेवगा तोडला, हा शेवगा मोठा होता तोडला, आणि हा पण शेवगा आपला हा पण तोडला, <coughs> हा पण तोडलेला परत आलेला आहे घरामागचा. हा जुना शेवगा नेहमीच्या ज्या फांद्या तोडतो आम्ही, भरपूर शेंगा होतात, भरपूर शेंगा. पण कसं आहे ना, किती खाऊन खाणार माणसाने, विकत नाहीत आम्ही, कोणाला विकणार काय, कोणी विकायलाच बघत नाही. असं वाटतं जाऊ दे काय विकावं. चला आता गवत घेते मी, थोडा वेळ जाते इथं गप्पा मारते जरा जावा भावांसंग. इथं ठेवते खुरपं आणि मग जाते घरी. करमत नाही आज मला, करमत नाही आज मला, फार उदास वाटते, काय माहिती कसं का असं होतं. बघा सगळा मूग पिवळा धम्म झालेला आहे, कारण का त्याला शेंगा आलेत मुगाला, सॉरी फुलं आलेत फुलं. 5 वाजून 35 मिनटं झालेली आहेत. आज काय करमतच नाही आहे, काय माहिती काय, सकाळपासून वेळच जात नाही, बिलकुल वेळ जात नाही. बघा हे छोटंसं बाळ कसं बसलंय हे बाळ. का रे बाळा, ए बाळा काय झालं रे? बोल ना तू, इकडे बघ ना, इकडे बघ ना, इकडे बघ. बघा हे बाळ कसं बसलंय, झोपलंय, त्याला झोप लागते मित्रांनो. आजचा दिवसच मला जात नाही, आज फार फार मोठा दिवस आहे आजचा, मला दिवसच गेला नाही. अरे बापरे लागले रे पायाला असं ते काय माहिती, असं गवत काढलं ना मी शेतात जाऊन, असं काय चावतात एकदम, मच्छर असलं का दिसत नाही, मच्छर मच्छर दिसत नाही आहे, पण चावलं मात्र भरपूर चावलं. आणि काय नुसतं आता खाजवतच बसायचे. डेटॉल टाकून आंघोळ करते गरम पाण्यामध्ये.
आले शेतातनं, चहा वगैरे घेतला आणि आज माझा दिवस काय माहिती मला एकदम अपसेंट, आजचा दिवस अपसेंट. असं काय तब्येत वगैरे ठीक आहे, काही दुखत डोकं बिकं नाही, काय नाही, सगळं ठीक आहे, ओके. आता काय करते, कुकर लावते वरण भाताचा आणि ही भाजी तेल कांद्यावर करते तांदूळशीची. बसले बसले बघा मी निसून ठेवली, आता अशी फटकून घेणार, अशी झाडणार आहे खाली आणि मग पाण्यात टाकून भरपूर पाण्याने धुवून घेणार आहे. तर ही तांदूळशीची भाजी करायची आज आपल्याला. मित्रांनो 8:45 वाजलेले आहेत, आज लवकर झालं आणि आरती वगैरे झाली लवकर. आता आम्ही गावामध्ये सगळेच आरतीला गेलो होतो, आरती करून आलो. आता आता जेवण घ्यायचं जेवायला, आता जेवायला घ्यायचं आपल्याला. मित्रांनो आज बघा जेवणामध्ये वरण भात आहे, सकाळची रस्सा भाजी आहे, आता मी तांदूळशीची भाजी केली, फरसाण पापड आणि सकाळचीच भाकरी पण आहे. अशा पद्धतीचं आज आपलं जेवण आहे. मित्रांनो तुम्ही जेवलात का? या जेवायला. मणे आला म्हणून हा बसला, नाही हा बसणार नाही, हा तिकडे जातो सोफ्यावर, त्याची जागा आहे. मित्रांनो जेवण झालेलं आहे आणि हा बघ ब्रुनो बघा, बघा कशी जागा करतोय बघा, हे बघा ब्रुनोची मस्ती बघा, हे बघा ब्रुनो. अरे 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 ए शांत बस, शांत बस, चल इथं झोपाय इकडे उशी कर. उस तुझं कुठे, तुझी उशी कुठे, उशी कुठे तुझी? मित्रांनो आमचा ब्रुनो बघा आता, आता आम्ही मस्तीला, त्याच्यात मस्ती चालू आहे. मित्रांनो मी मीराताई तुमची रजा घेते, इथे संपते. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. स्किप न करता तुम्ही माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद. आणि मित्रांनो काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पहिल्यांदा जर तुम्ही माझा व्हिडिओ पाहत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगायला विसरू नका. बाय मित्रांनो.